स्थानिक गुन्हे शाखा आणि पारनेर पोलिसांनी संयुक्त कारवाई करून गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसासह तिघांना अटक केली. नगर पुणे महामार्गावरील गव्हाणवाडी फाट्यावर ही कारवाई केली. प्रमोद उर्फ अंकित किसनराव भस्के, दीपक गोविंदा पाटील आणि माऊली दादासाहेब भामरे अशी त्यांची नावे आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सोपान गोरे, अंमलदार भाऊसाहेब काळे, दत्तात्रय हिंगडे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, विजय ठोंबरे, बाळासाहेब गुंजाळ आणि संभाजी कोतकर यांचे पथक पारनेर हद्दीत संशयितांची माहिती घेत असताना पारनेर पोलीस ठाण्यातील दाखल आर्म ॲक्टच्या गुन्ह्यातील पोलीस कोठडीत असलेला रोहित शिवाजी गवळी याने गावठी कट्टा प्रमोद किसनराव भस्के याच्याकडून खरेदी केला असून तो पुणे येथून नगरकडे चारचाकी वाहनातून येणार आहे, अशी माहिती पारनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे यांनी एल सी बी पथकाला दिली. एल सी बी पथकाने पारनेर पोलीस ठाण्याचे अंमलदार गहिनीनाथ यादव, विवेक दळवी, मयूर तोरडमल यांना सोबत घेत गव्हाणवाडी फाटा येथे सापळा लावला. संशयित कार येताच पथकाने कार थांबवण्याचा इशारा केला असता कार थांबताच त्यातील तिघे पळून जाऊ लागले. पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या अंगझडतीमध्ये एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले आहे.